120 लीटर दूध 10 भैंस का मैं आपके गोटे पे आपको निकाल के दूंगा, ये गारंटी मेरी रहेगी।
तर त्यांनी कर्नाटकात खूप म्हशी दिल्यात, कमी रेटमध्ये घेऊन दिल्या. 2-3 टाइम धार काढून ह्यांनी मगच आम्हाला घ्यायला सांगितलं. त्यात 14 लिटर दूध आता तयार आहे आणि त्याचं हाईट लेंथ बघा कसं आहे.
नमस्कार शेतकरी बंधु, मैं विजय पानू हरियाणा जींद से। आज हमारे पास कुछ कस्टमर आए हुए हैं कर्नाटका से, जिन्होंने हमारे पास से एक 10 भैंस खरीदी किया है। आओ एक बार आपके साथ भी उनकी बातचीत करवाते हैं, भाई कैसा भैंस लिया है, किस किस भाव में भैंस लिया है, कितने दूध का भैंस लिया है। नमस्कार सर जी।
नमस्कार.
सर एक बार अपने बारे में बताओ, डिटेल दो अपने बारे में।
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अभिजित हरवाडे. मी कर्नाटकवरून आलोय, जलालपूर आणि तालुका रायबाग आणि जिल्हा बेलगाव. ह्यांच्यासोबत कसं संपर्क झाला म्हणजे ह्यांनी कर्नाटकला आलते. कर्नाटकला आल्यावर त्याचं आमचं हे नशीब म्हणायचं की ह्यांच्यासोबत भेट झाली आणि तिथं झाल्यावर भेट झाल्यावर त्यांनी कर्नाटकात खूप म्हशी दिल्यात. मग तिथं भेट झाल्यावर आम्ही ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट नंबर घेऊन थोडं 4-5 दिवस ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये होतो आम्ही. सारखं संपर्कात असून यांनी सांगत होते इथं असं म्हस भेटतात, तसं भेटतात. आणि मग हे 4-5 दिवसानंतर आम्ही इकडे ह्यांच्याकडे आलो हे म्हस घ्यायसाठी. मग इथून यांची राहायची व्यवस्था हे ते खूप चांगली केली यांनी आणि म्हशी पण चांगल्या घेऊन दिल्या. 2-3 टाइम धार काढून ह्यांनी मगच आम्हाला घ्यायला सांगितलं. त्यांनी स्वतः पण सांगितले की आम्ही कुठं चुकलो तर ह्यांनी स्वतः सांगितले की ही म्हस चांगली नाही, दुसरी घ्या, असं ते सगळं सांगून आमचं व्यवस्था त्यांनी खूप चांगली केली आणि म्हशी पण चांगल्या घेऊन दिल्या आमच्या. दूध पण चांगले देतात आणि कमी रेटमध्ये घेऊन दिल्या.
अभिजीत भाई, जो आपने हमारे पास से 10 भैंस खरीदी किया है, उसका कम से कम भाव और ज्यादा से ज्यादा भाव क्या है और कितना दूध है भैंसों में?
आता कम से कम भाव म्हणजे आम्ही 1.17ला आम्ही कमीत कमी म्हस घेतलेलं आहे कमी भावाची, आणि जास्तीत जास्त म्हटलं तर 1.40ला आम्हाला एक म्हस घेतलेली आहे. आणि दूध म्हणायला गेलं तर 15 ते 16 लिटर दूध देणारी म्हशी आम्ही सगळी घेतलेली आहे. आणि तर राहायचं म्हटलं तर राहायचं त्यांनी सोय चांगली केली. आम्हाला एअरपोर्टवर आणायला गाडी पाठवली विजयभाईंनी आणि खाया प्यायचं राहायचं त्यांनी सोय एक नंबर. आणि शेतकरी त्यांनी भेटलो आम्ही, गावागावात जाऊन असं एक 2-2 म्हस घेतली, सिटीत पण म्हस घेतली आणि 2-3 टाइम दूध काढून मगच घेतलेले आहे. व्यवस्था त्यांनी खूप चांगली केली विजयभाईंनी.
तो सर जी, मैं सभी शेतकरी भाइयों को बोलना चाहता हूँ, अगर किसी शेतकरी भाई को हरियाणा मुर्रा नस्ल भैंस चाहिए तो हमारे पास एक बार विजिट जरूर करें। अगर आपको अच्छा लगता है तो हमारे पास से भैंस लेके जाए, वरना खाली चले जाए। और रही बात है भाव की, भाव की तो बात ऐसी है भाई, क्वालिटी के हिसाब से भाव लगता है। जैसा आप जानवर लोगे, अब हमारे इधर तो ये लगा लो 1 लाख की भैंस भी है और 2 लाख की भैंस भी और 3 लाख की भैंस भी है, वो तो क्वालिटी क्वालिटी के ऊपर ही पैसा लगता है। और बाकी जो मीडियम भैंस है, जो शेतकरी लोगों को भैंस चाहिए होती है, 14-15 लीटर दूध की भैंस है, लगभग आपको ये पकड़ो एक 20 से और एक 40 के बीच में आपको एक 14-15 लीटर की सेकंड टाइम की, थर्ड टाइम की अच्छी भैंस मिल जाएगी। और 120 लिटर दूध 10 भैंस का मैं आपके गोटे पे आपको निकाल के दूंगा, ये गारंटी मेरी रहेगी। मेरे दो जो लेबर लोग हैं वो आपके गोटे तक आएंगे भैंस छोड़ने के लिए। भैंस के बारे में डिटेल दो एक बार, कितना इसमें दूध है, कितने ब्यात की है ये, इसकी क्या रिपोर्ट है पूरी।
हे आता दुसऱ्या येताची म्हस आहे. आम्ही 1.40ला घेतलेले आहे आणि आता 14 ते 15 लिटर दूध तयार आहे आणि आम्ही हे 2 ते 3 टाइम असं दूध काढून बघून मग घेतलेले आहे.
थोड़ा इस भैंस के बारे में डिटेल दो एक बार।
हे म्हस आम्ही आता 1.25ला घेतलेले आहे. पहिल्या येताची म्हस आहे ही आणि आम्ही ह्याचं 2 ते 3 टाइम दूध काढून बघून मग घेतलेले आहे. ह्याचं हाईट लेंथ बघा कसं, ह्यात 12 लिटर दूध आता तयार आहे.
अभिजीत भाई, थोड़ा इस भैंस के बारे में डिटेल दो एक बार।
हे आता दुसऱ्या येताची म्हस आहे आणि हे आम्ही 1.35ला खरेदी केलेले आहे. यात 14 लिटर दूध आता तयार आहे आणि ह्याची कास हाईट लेंथ कसं आहे बघा, एक नंबर आहे.
अभिजीत भाई, थोड़ा इस भैंस के बारे में डिटेल दो एक बार।
हे आता दुसऱ्या येताची म्हस आहे आणि आम्ही हे 1.40ला घेतलेले आहे. ह्यात आता 15 लिटर दूध तयार आहे आणि आम्ही 2 ते 3 टाइम असं दूध काढून बघून मगच घेतलेले आहे.
भैंस के बारे में डिटेल दो एक बार।
आम्ही हे म्हस आता 1.25ला घेतलेले आहे आणि हे तिसऱ्या येताचे आहे. ह्यात आता 14 लिटर दूध तयार आहे आणि ह्याचं कसं कास तेन बघा आणि हाईट लेंथ तेन एक नंबर आहे.
इसके बारे में डिटेल दो एक बार।
हे आता दुसऱ्या येताची म्हस आहे आणि आम्ही 1.20ला खरेदी केलेले आहे आणि आता 13 लिटर दूध तयार आहे आणि ह्याची हाईट लेंथ तेन एक नंबर आहे आणि ह्याचं कास बघायला गेलं तर पण खूप चांगला आहे.